Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
एक वेळेच्या जेवणाची चिंता करणारी आई ध्यानामध्ये असू द्यावीच, पण आयुष्यभराच्या भाकरीची तरतूद करणारा बापही ध्यानामध्ये असू द्यावा.
वृद्ध आईवडिलांची जिवंतपणी सेवा करणं म्हणजे साक्षात ईश्वर सेवा करणं. हरिभक्तपरायण माऊली महाराज. प्रत्येक व्यक्ती हा जन्मताच आईवडिलांचं ऋण घेऊन जन्माला येतो. लहानपणापासून स्वतःपेक्षा मुलांची काळजी घेणारे एकमेव दैवत म्हणजे आईवडील असतात. मुलं मोठी झाल्यावर स्वतःच्या संसारात इतकी गुरफटून जातात की आपल्या वृद्ध मातापित्यांची हेळसांड होते हे सुद्धा लक्षात येत नाही. काही अपवादात्मक मुलं ज्याप्रमाणे आपल्या लहान असताना आईवडिलांनी आपली काळजी घेतली त्याप्रमाणे आईवडिलांची सेवा करण्याचा प्रयत्न करतात. परंतु बहुतांश मुलं वृद्ध मातापित्यांना एकतर वृद्धाश्रमात टाकतात नाहीतर वाऱ्यावर सोडून देतात. त्यांच्या मुलांवर ही पुढे असेच संस्कार होतात. पण मातापित्यांची जिवंतपणी सेवा करणं म्हणजे साक्षात ईश्वराची सेवा करणं हे त्रिवार सत्य असल्याचं मत सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्तपरायण माऊली महाराज रणवरे यांनी वडूज इथं व्यक्त केलंय. येथील माजी कृषी अधिकारी कैलासवासी दत्तात्रय बाळासाहेब खाडे यांच्या तृतीय पुण्यस्मरण कार्यक्रमानिमित्त आयोजित कीर्तन सोहळा सेवेत माऊली महाराज बोलत होते. कैलासवासी दत्तात्रय खाडे यांचे सु सुपुत्र सुभाष विनायक सुष्णुषा सौ वनिता सौ सुनीता तसेच नातवंडे यांनी आईवडिलांच्या कर्तव्याची जाणीव ठेवत अतिशय अंतःकरणापासून पुण्यस्मरण कार्यक्रम आयोजित करत आहेत. यांचा आदर्श घेण्यासारखा असल्याचंही माऊली महाराज यावेळी म्हणाले. या पुण्यस्मरण कार्यक्रमासाठी विविध क्षेत्रातील मान्यवर तसेच महिला पुरुष नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हरी प्राप्तीसी उपाय, हरी प्राप्तीसी उपाय. जर विघ्न अडचण बाधा निर्माण केली तर त्याला तुकोबारायांनी नरकाची भीती सांगितले. हा एक अर्थ. आणि माझ्या युक्तिवादाप्रमाणे दुसरा एक असा अर्थ काढलेला आहे, सत्कर्म जो करतोय त्याला नरकाला नाही जावं लागत, परंतु नरकाला जावं लागलं तरी चालेल, पण त्यांनी सत्कर्म सोडू नये. हा एक अर्थ. कोणताही कसाही अर्थ घ्या, असो यथामती यथावकाश. ही भक्त किंवा संत ओळखण्याची लक्षणं तुमच्या पुढे मांडण्याचा प्रयत्न केला. आपली वेळ संपत आलेली आहे, संपलेलीच आहे असं म्हटलं तरी चालेल. सेवेला आता याच ठिकाणी पूर्णविराम देऊया. बाबांच्या तृतीय पुण्यस्मरणानिमित्त सेवेचा योग आला, त्या निमित्तानं एकच सांगावं वाटतं, हे जसं कुटुंब त्यांचे बाबांचे प्रेमी आहेत, सर्वच कुटुंब आपल्या आईवडिलांचा आदर राखतायत, त्या पद्धतीने आपणही आपल्या जीवनामध्ये आपले आईवडील जोपर्यंत जिवंत आहेत तोपर्यंत आपल्याकडून जशी होईल अशी, जसं आपण म्हणतो आपली भाजी भाकरी आपली चटणी भाकरी, आपल्याकडून आपल्या अगदी झोपडं असू दे आपलं, आपल्या झोपड्यामध्ये आपल्या आईवडिलांची आपण हाताने सेवा करायला काही लाज बाळगू नये. त्याचं कारण असं, ज्याला थोर व्हायचे आहे ना आली जरी कष्ट तसे अपार, न टाकीती धैर्य तथापि थोर. ज्याला थोर व्हायचंय त्यांनी आई वडिलांची सेवा करावी. आई वडिलांची सेवा करत असताना असा कनिष्ठ ज्येष्ठ श्रेष्ठ भाव समजू नये. प्रत्येक शास्त्रकारांनी, प्रत्येक संतांनी मातेचा आईचा पहिल्यांदा उल्लेख केलेला असला जरी तरी आई श्रेष्ठ आणि वडील कनिष्ठ असं मुळीच आणू नये. आई वडिलांचं श्रेय असतं. हे कुटुंब किती जरी मोठं झालं, मोठं तर आहेच, पण किती जरी मोठं झालं तरी त्यांनी छाती जोडायचं कारण आहे, कारण ते सर्व श्रेय आई वडिलांचं असतं. आपली हिता धन्य माता पिता तयाची अशा पद्धतीचं असतं. त्यामुळं आपण आई वडिलांची, ज्यांचे ज्यांचे आई वडील आहेत योगानं त्यांचं भाग्य समजा, त्यांच्या आई वडिलांची सेवा करा. होतो त्रास, मला माहित आहे की आपणही त्या स्टेजमधून जाणार आहे. वयोवृद्ध झाल्यानंतर थोड्याफार तरा होतात, पण ते आपण पोटात घालायचे असते. त्या जो काही त्रास होईल तो आपल्याला सहन करायचा असतो, कारण त्याचा असा हा पायरा आहे. आपण ज्यावेळी लहान होतो त्यावेळेला आपल्याकडून डोंगरासारख्या झालेल्या चुका त्या माता पित्यांनी पोटात घातल्या, मग त्या माता पित्यांच्या आपण पोटात का घालू नये? हो, त्याचं कारण असं आहे बरं का, आई वडिलांची जर आपण सेवा केली मनोभावे तर काय होत असतं? तो का म्हणे पितृ आशीर्वाद देती, कल्याण इच्छिती सर्व काळ. तुका म्हणे पितृ आशीर्वाद देती. आशीर्वाद आपल्याला देत असतात सज्जन हो. आई वडिलाच्या प्रत्येकाच्या डोळ्यातून एकदाच पाणी येत असतं. नालायक संतती निघाली वृद्धाश्रमामध्ये जर ठेवलं तर वृद्धाश्रमामध्ये डोळ्यामध्ये पाणी येतं, आणि सज्जन संतती अशी निघाली तर आई वडिलांच्या डोळ्यामधून पाणी येतं. ज्या वेळेला वृद्धाश्रमामध्ये ठेवलं जातं त्यावेळेला डोळ्यामधून जे अश्रू येतात ते अश्रू असतात गरम. आणि आई वडिलांची सेवा करत असताना आपल्या बंगल्यामध्ये असेल, आपल्या घरामध्ये असेल, आपल्या झोपडामध्ये असेल, आपणच आपल्या आई वडिलांना हाताने ज्या वेळेला वयोवृद्ध झाल्यानंतर चार घास भरवतो त्यावेळेला आई वडिलांच्या डोळ्यातून पाणी येणारं जे असतं ते असतं थंड. गरम अश्रू सांगून जातात की दुःख किती आहे, थंड अश्रू सांगून जातात की आनंद किती आहे. ज्यावेळी थंड अश्रू येतात त्यावेळी आशीर्वाद दिल्याशिवाय राहत नाही, आणि ज्यावेळेला गरम अश्रू येतात त्यावेळेला शाप दिल्याशिवाय राहत नसतात. म्हणून लक्षात ठेवा, आई वडिलांची सेवा करा. बोलून गेलो की आईचा जरी पहिला उल्लेख असला तरी वडील सुद्धा श्रेष्ठ आहेत. मातेचा एवढ्यासाठी उल्लेख केलेला आहे की कर्तव्यता सांगितली. Transformation of a mind should be the essential aim of any mother. याचा अर्थ असा, मुलाच्या मनोवृत्तीत इष्ट ते बदल घडवून आणण्याचं पहिलं कर्तव्य मातेचा, एवढ्यासाठी मातेचा आईचा उल्लेख आहे. याचा अर्थ बाप कनिष्ठ नाही. छत्रपती शिवाजी महाराजांना जिजामातेनं घडवलं हे सूर्यप्रकाश एवढं सत्य असलं, जिजामातेसारखी आई ध्यानामध्ये असू द्यावीच, पण स्वराज्य मिळवलं त्यावेळेला त्या स्वराज्यासाठी किती किंमत मोजावी लागली हे शहाजी राजांना विचारावं. म्हणून शहाजी राजासारखा बापही ध्यानामध्ये असू द्यावा. राम वनवासाला निघाला त्यावेळेला धाय मोकळून रडणारी कौशल्यसारखी माता आई ध्यानामध्ये असू द्यावीच.
पण कैकईच्या महालामध्ये भूत लागल्यासारखा गडबडा लोळणारा दशरथ राजासारखा बापही ध्यानामध्ये असू द्यावा. नव्हे नव्हे राम वनवासाला गेल्यानंतर राम राम करून प्राण सोडणारा दशरथ राजासारखा बापही ध्यानामध्ये असू द्यावा. माझ्या एकुलत्या एका कुलदीपकाला कंसाच्या तावडीतून वाचवा म्हणून दहाई मोकळून रडणारी देवकी देवकी सारखी माता आई ध्यानामध्ये असू द्यावीच. पण स्वतःचा जीव धोक्यामध्ये घालून स्वतःच्या लेकराला टोपलीमध्ये घालून, काळी किभिन्न रात्र आहे, साडेबाराची रात्र आहे, यमुना नदी दुथडी भरून वाहते, त्या यमुना नदीच्या पुरातून पलीकडे गोकुळामध्ये लेकराला स्वतःच्या सुखरूप ठेवून येणारा वसुदेवासारखा बापही ध्यानामध्ये असू द्यावा. असो, जास्त वेळ घेत नाही, एवढंच एक शेवटचं वाक्य सांगतो. एक वेळच्या जेवणाची चिंता करणारी आई ध्यानामध्ये असू द्यावीच, पण आयुष्यभराच्या भाकरीची तरतूद करणारा बापही ध्यानामध्ये असू द्यावा.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.